नेतृत्वाखाली आज ओबीसी समाजाच्या वतीनं जागृतीचा प्रोग्राम ठेवला. मी त्यांचं चिंचणी मायाक्काच्या यात्रेनिमित्त राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. आपल्या समाजात असे शाहीर निर्माण झाले पाहिजे आणि समाजाच्या व्यथा आपल्या वेशीवर टांगल्या पाहिजे. या देशामध्ये आपल्या समाजाला जर न्याय मिळायचा असेल तर दुसऱ्याचं झेंडा घेऊन न्याय मिळणार नाही. आपलाच दांडा आणि आपलाच झेंडा पाहिजे तर तुमचा विजय होणार आहे. बांधवांनो, मोठे पक्ष आपल्याला फसवणार आहे, काँग्रेस फसवणार आहे, भारतीय जनता पार्टी फसवणार आहे. तुम्हाला न्याय फक्त मायाक्काची शपथ घेऊन सांगतो, राष्ट्रीय समाज पक्ष देणार आहे, हे विसरता कामा नये बांधवांनो. हे माणसं मत घेण्यासाठी गोड बोलतात, पण मताची वेळ आली का तुम्हाला बाजूला करतात. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, 40 वर्ष घरी गेलेलो आहे, संसार केला नाही, घरदार केलेला आहे, प्रॉपर्टी उभा केली नाही, पण समाजाचा दल म्हणून 4 राज्यात राष्ट्रीय समाज पक्ष मोठा केलाय. माझे फोटो लावून आमदार निवडून आले आमदार. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्या आईला ओळखायला शिका. आपली आई कोण आहे तर राष्ट्रीय समाज पक्ष आहे. दुसरा पक्ष आपला असू शकत नाही, तो उल्लू आपल्याला बनवतो. म्हणून माझी तुम्हाला शपथ आहे, अहिल्याबाईची शपथ आहे. एवढा मोठा समाज असताना मागतकरी का बनतो? देणारा समाज बनला पाहिजे. म्हणून तुम्ही मंडळींनी आपलं दल ओळखलं पाहिजे, आपली माणसं ओळखली पाहिजे. ही विनंती करण्यासाठी आपल्या दारात मी येतोय. वयाच्या 4थ्या वर्षापासून चिंचणी मायाक्काला मी येतोय. टोल नाका बंद व्हावे हा पहिला मोर्चा महादेव जानकरनं काढला. गडदे साहेब तुमच्या पोराला रिझर्वेशन मिळावं म्हणून दिल्लीला पहिला मोर्चा काढला. आम्हाला वाटलं सुखा पाटील काँग्रेसवाले देत नाही, आम्ही भारतीय जनता पार्टीवर युती केली, पण सुखा पाटील बी चोर निघाला आणि तुका पाटील बी चोर निघाला, आपल्या हिताचा नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, राष्ट्रीय समाज पक्षावर प्रेम करा. येणारा काळ आपला असेल आणि मायाक्काच्या साक्षीने सांगतो, एक दिवस राष्ट्रीय समाज पक्षाचा पंतप्रधान माकुबाईच्या यात्रेला आल्याशिवाय राहणार नाही, एवढा तुम्हाला शब्द देतो. आणि गडदे शाहिराचं अभिनंदन करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.